नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात सगळे? कोपरा आठवणींचा मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एक छान अशी गोष्ट बघणार आहोत आणि ही गोष्ट आपण इंग्रजांच्या काळातील जो अभ्यासक्रम होता त्यातून आपण घेतलेली आहे. तर खूप छान अशी ही गोष्ट आहे आणि त्यातून आपल्याला खूप छान असा बोध मिळतो. तर चला आपण गोष्टीला सुरुवात करूया. गोष्टीचं नाव आहे निश्चयाचे फळ. सुमारे दीडशे वर्षांपूर्वी बाळशास्त्री पायगुंडे नावाचे एक मोठे पंडित होऊन गेले. त्यांच्या भाच्याचे नाव अनंत. आईबापांच्या लाडामुळे अनंत लहानपणी ठोंब्याच राहिला होता. परंतु बहिणीने फार आग्रह केल्यामुळे शास्त्रीबुवांनी आपली मुलगी अनंतास देऊन त्याला आपला जावाई केला होता. एकदा मेजवानीच्या वेळी पाने वाढली, पण जावाईबुवा जेवावयास न आल्यामुळे इतरांना बसता येईना. शास्त्रीबुवांनी तपास केल्यावर त्यांना कळले की रुप्याचे ताट जेवायास नाही म्हणून जावाई रुसले आहेत. शास्त्रीबुवांचे घरी पुष्कळ विद्यार्थी शिकावयास असत. त्यांपैकी जे खरोखर हुशार व मेहनती असत त्यांनास जेवावयास रुप्याची ताटे मिळत व तेच गुरुजींच्या पंक्तीला बसत. इतरांना जेवावयास केळीची पाने किंवा पत्रावळी मिळत व ते निराळे बसत. सासूने जावयाचा कैवार घेतला. असे पाहून शास्त्रीबुवा तिला म्हणाले, तुझा जावई विद्वान नाही, त्याला रुप्याचे ताट द्यावयाचे असेल तर त्याचे पान स्वयंपाकघरातच मांड. विद्वान शिष्यमंडळीच्या पंक्तीला ते शोभणार नाही. हे शब्द अनंताच्या मनाला झोंबले व तो लागलाच मुकाट्याने आपल्या पानावर बसला. पण त्याच वेळी त्याने असा निश्चय केला की अभ्यास करून गुरुजींइतके विद्वान व्हावयाचे. असा निश्चय करून त्याने तेव्हापासून लक्ष लावून अभ्यास करण्याला सुरुवात केली. अखेरीस तो सासऱ्याइतका विद्वान झाला व लोक त्याला अनंतशास्त्री म्हणू लागले. तर पाहिलं मित्रांनो, आज आपण कोपरा आठवणींचा मध्ये निश्चयाचे फळ ही गोष्ट पाहिली आहे. हा धडा इंग्रजांच्या काळातील जे पुस्तक होतं त्यातून आपण घेतलेला आहे. किती छान शिकण्यासारखा हा धडा आहे. पहा मुलांनो, एखाद्या गोष्टीचा आपण निश्चय केला आणि त्यावर आपण ठाम राहिलो आणि सतत ती गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करत राहिले आणि तो गोष्ट मिळवेपर्यंत आपण त्या मार्गावर एकसंध चालत राहिलो तर आपल्याला यश जरूर मिळतं. तर कोपरा आठवणींचा मध्ये आपण खूप छान अशी गोष्ट पाहिलेली आहे, निश्चयाचे फळ. मेहनत आणि जिद्दीने आपण हवी ती गोष्ट आपल्याला मिळवू शकतो. तर गोष्ट कशी तुम्हाला वाटली ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि पुन्हा आपण भेटू एका नवीन व्हिडिओसह, एका नवीन गोष्टीसह.